नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण GR घेऊन आलेलो आहे. आज रोजीचाच हा GR आहे, 11 जून 2024 रोजीचा. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर मंडळी, व्हिडिओ असा आहे की राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून 2024पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत आहे. उपरोक्त विषयासंदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद यांचे निवेदन प्राप्त झालेले आहे. सदर निवेदना अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ 100% अनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, तांत्रिक अध्यापक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विभागनिहाय, जिल्हानिहाय, वर्गवारीनिहाय संख्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील 5 वर्षाची वर्षनिहाय माहिती जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावयाची आहे, ही विनंती करण्यात आली आहे. हे आहे मंडळी कॅशलेस योजना लागू करण्याबाबत, म्हणजे वैद्यकीय उपचारासंबंधाने कॅशलेस औषधोपचार होण्यासंबंधाने आहे. तर हे चांगला निर्णय आहे, फक्त लागू झालेला पाहिजे प्रामाणिकपणे. तुम्हाला काय वाटते, तुम्ही या GRच्या संबंधाने कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.